राज्य वखार महामंडळाच्या खाजगीकरणानंतर ठेकेदारांच्या फायद्यासाठी नागरिकांना किडलेलं आणि निकृष्ट दर्जाचं अन्न पुरवत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते VIJAY KUMBHAR यांनी केलेला आहे. आपण गंभीर आरोप करताय, नेमकं कुठं कुठं अशा पद्धतीचं धान्य निकृष्ट दर्जाचं पुरवलं जातं?
हे सगळं MAHARASHTRAभर पुरवलं जातं आहे. खाजगीकरणानंतर ज्या कंपनीकडे हे काम देण्यात आलं होतं त्या कंपनीने व्यवस्थित काम केलं नाही. अगदी फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने सुद्धा पत्र पाठवलं आहे वखार महामंडळाला की नेहमीचे जे काही घट होते त्याच्यापेक्षा कंपनी नेमल्यानंतर कंपनीच्या नाकर्तेपणामुळं ती घट वाढलेली आहे. आणि ती घट वाढली म्हणजे त्यातला आणि काही कंपन्यांनी पण पत्र दिलेत की ज्या भागामध्ये ही गोडाऊन्स आहेत त्या गोडाऊन्समध्ये किडे झाल्यामुळं एम I D सीमधल्या बाकीच्या लोकांनाही त्रास होतो याचे पत्र दिलेत. वखार महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा पत्र लिहि-, लिहिलेली आहेत की अशा पद्धतीनं अन्न खराब होते आणि ते आता उचलण्यायोग्य म्हणजे वितरण करण्यायोग्य राहिलेलं नाही. म्हणून मग आता मी मुख्यमंत्र्यांना लिहिलं की बाकी टेंडरमध्ये घोटाळा झाला हा नंतर बघू, परंतु सगळ्यात आधी MAHARASHTRAतल्या नागरिकांना पोषण मूल्य असणारे अन्न मिळणं गरजेचं आहे, धान्य मिळणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आधी त्या तयारी करावी आणि त्याच्यानंतर मग ज्या कंपनी आणि ज्या जे लोक दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी.
तुम्ही असे म्हणालात की हे किडलेले अन्न परत नागरिकांना म्हणजे रेशनच्या दुकानामध्ये पोहोचवलं जातं.
हो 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 म्हणजे किडलेलं जे अन्न आहे, ज्याच्यातून पीठ पडलेलं असतं त्या किड्यामुळे, त्याच्यातलं पीठ चाळून पुन्हा ते जे अन्नधान्य आहे ते वितरित केलं जातं.
अशा कोणकोणत्या गोडाऊनमध्ये अशा पद्धतीचं आढळलेलं आहे?
हे आता बारामती आहे, बुलढाणा आहे, असे ब-, रत्नागिरीचं गोडाऊन्स आहेत, अशा बऱ्याच गोडाऊन्समधल्या तक्रारी लोकांच्या आहेत.
म्हणजे खाजगीकरणाच्या आधी व्यवस्थित हे जे रेशनचं धान्य होतं ते पुरवलं जात होतं.
त्यातल्या त्यात व्यवस्थित चाललं होतं, परंतु खाजगीकरण हे केवळ पैसा मिळवण्यासाठीच असल्यामुळे कुणालाही त्याच्यामध्ये लोकांचं आरोग्य किंवा अन्नधान्याची किती नासाडी होते याच्याशी काही देणं घेणं नसतं. त्यामुळे त्यांनी फक्त पैसे मिळवणं हाच उद्देश ठेवून या अन्नधान्याच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
आता पुढची तुमची भूमिका कशी असणार?
आता सध्या तरी आम्ही ब-, राज्य शासनाला म-, सांगणं, आंदोलनं करणं या प्रकारचीच भूमिका असणार. त्यानंतर गरज पडली तर मग मात्र कोर्टात जावं लागेल.
आपण बघतोय की MAHARASHTRA राज्य वखार महामंडळाकडून जे खाजगी पद्धतीनं खाजगी ठेकेदारांना जे कंत्राट देण्यात आलेलं आहे त्या माध्यमातून MAHARASHTRAभर किडलेलं आणि निकृष्ट दर्जाचं अन्न वितरित करत असल्याचा आरोप जे आहे माहिती अधिकार कार्यकर्ते VIJAY KUMBHAR यांनी केला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan water treatment private limited.